महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागलं होतं की मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये कोणकोणत्या मंत्र्याचं नाव येईल. हे नावही जाहीर झालीत. त्यानंतर प्रत्येकाला त्यांची त्यांची पदं देखील वाटून देण्यात आली. महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलच्या माध्यमातून आपण या मंत्रिमंडळातील संपूर्ण मंत्र्यांचा एकंदरीतच राजकीय प्रवास बघणार आहोत. तेव्हा नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आज आपण बघणार आहोत संजय राठोड यांची एकंदरीतच संपूर्ण राजकीय माहिती. संजय राठोड यांचा जन्म तीस जून एकोणीसशे एकाहत्तरला झाला. त्यांच्या शिक्षणाचा जर आपण विचार केला तर कला आणि वाणिज्य महाविद्यालय यवतमाळ येथून त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली बी कॉम पूर्ण केलं. तसंच सुभेदार रामाजी आंबेडकर शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथून एकोणीसशे पंच्याण्णवला बी पी ए डी म्हणजेच बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन हे कंप्लीट केल्याचं पाहायला मिळालं. आता एकंदरीतच त्यांचा राजकीय प्रवास देखील जाणून घेऊ. ते महाराष्ट्राचे वन आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन या विभागाचे विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत. शिवसेना पक्षाच्या तिकिटावर दिग्रस विधानसभा मतदारसंघातून ते निवडून आले. सध्या ते यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील काम बघताना दिसत आहे. महाराष्ट्र राज्याचे ते सध्या मृद व जलसंधारण मंत्री आहे. त्यांनी याआधी युबीटी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून देखील काम केलं होतं, परंतु नंतर ते दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे कॅम्पमध्ये सामील झाले. राठोड यांनी दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचे प्रतिनिधित्व करत दिग्रस विधानसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजय मिळवला. म्हणजेच त्यांनी एक लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा मतांनी विजय मिळवला. त्याचबरोबर त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ठाकरे माणिकराव गोविंदराव यांचा त्यांनी अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी पराभव केल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार आठ पासून अस्तित्वात नसलेल्या दारव्हा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चारची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक त्यांनी लढवली आणि जिंकून सुद्धा दाखवली. शिवसेनेच्या तिकिटावर ते प्रथमच आमदार झाल्याचं पाहायला मिळालं. नंतर ते दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि त्यानंतर सलग चार वेळा दिग्रस मतदारसंघातून निवडून देखील आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी एक लाख छत्तीस हजार आठशे चोवीस मते मिळवली आणि त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी अपक्ष उमेदवार संजय देशमुख यांचा त्रेसष्ट हजार सातशे सात मतांनी मोठ्या फरकाने पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी राष्ट्रवादीचे वसंत घुईखेडकर यांचा एकोणऐंशी हजार आठशे चौसष्ट मतांनी पराभव केल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी महसूल मंत्रालयात देखील राज्यमंत्री म्हणून काम केलंय. दोन हजार एकोणीस मध्ये ते महाराष्ट्राचे वन विभाग व आपत्ती व्यवस्थापन आणि मदत पुनर्वसन मंत्री होते.
त्यांनी यवतमाळ जिल्ह्याचे दोन हजार चौदा आणि दोन हजार वीस मध्ये दोन वेळा आणि दोन हजार पंधरा मध्ये वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील काम पाहिलं. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला. दोन हजार बावीस मध्ये त्यांची अन्न व औषध प्रशासन मंत्रालय कॅबिनेटमध्ये निवड झाल्याचं पाहायला मिळालं आणि दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी मृद व जलसंधारण मंत्रालय कॅबिनेट मंत्री म्हणून काम पाहिल्याचं दिसून येतंय. आता एकंदरीतच या संपूर्ण विषयाची माहिती घेत असताना आपण संजय राठोड यांची संपूर्ण राजकीय कारकिर्दी बघण्याचा प्रयत्न केला. आता जर एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून संजय राठोड यांच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.